खरं तर संग्रामनी जे वाक्य वापरलं ते महत्वाचं आहे. कुचंबना होते. काँग्रेस पार्टी ही अशी पार्टी झाली आहे की ती विचार, ते आचार, ते तत्व सारे काँग्रेस पार्टीने सोडून दिले आहे. काँग्रेस पार्टीने जो या देशामध्ये जेव्हा पक्ष स्थापन करताना विचार केला तो विचार सोडलाय. खरं तर आज काँग्रेस पार्टीची ही हालत आहे की काँग्रेसचे देशाचे नेते राहुल गांधी विदेशात जाऊन भारताची बदनामी करतायत, भारताची बदनामी करतायत. आज विदेशामध्ये गेल्यावर राहुल गांधी काय म्हणतात? आमचं निवडणूक आयोग चुकीचं काम करतात आहे. निवडणूक आयोगाने चुकीचे त्या ठिकाणी मतदाराची टक्केवारी वाढवली. निवडणूक आयोग जे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने जे या ठिकाणी अत्यंत महत्वाचं त्या ठिकाणी या ठिकाणी आपली व्यवस्था आहे, न्यायव्यवस्था याच्यामधलं एक आहे. इकडे न्यायव्यवस्था, दुसरीकडे निवडणूक आयोग आहे, तिसरीकडे संसद आहे. ज्या घटनेनी तयार झालेल्या अत्यंत महत्वाच्या संस्था आहे त्यामध्ये निवडणूक आहे, पवित्र निवडणूक आयोग आहे. जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला इतकं मोठं या महाराष्ट्रामध्ये बहुमत मिळालं, या संग्राम थोपटेजींनी महाविकास आघाडीचं प्रचंड ताकदीने काम करून त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार निवडून आणले. या महाराष्ट्रात 31 खासदार जेव्हा महाविकास आघाडीचे निवडून आले, आम्ही कधी निवडणूक आयोगाकडे बोट दाखवलं नाही. आम्ही विचार केला आमचा पराभव का झाला, आमच्या टीमने विचार केला, पक्षाच्या टीमने विचार केला, सरकारमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्रजींनी विचार केला की फक्त 2 लाख मतं महायुतीला कमी पडाले म्हणून आम्ही 31 सीट हरल्या. म्हणजे 2,50,000 मतं काँग्रेस आणि महाविकास आघाडीला, 2 कोटी 50 लाख मतं, 2 कोटी 50 लाख मतं काँग्रेस आणि महाविकास आघाडीला लोकसभेत, आणि 2 कोटी 48 लाख मतं भाजपा आणि महायुतीला 2 लक्ष मतं कमी मिळाले, 31 सीट आमच्या गेल्या. आम्ही कधी संग्राम थोपटे आरोप केला नाही, आम्ही कधी नाना पटोले आणि राहुल गांधी आरोप केला नाही की मशीन मॅनेज केली, निवडणूक आयोग तुमच्या बाजूनी आहे. आम्ही देश महाराष्ट्रामध्ये हारलो, आम्ही 17 आणि 31 महाविकास आघाडी. आम्ही पुढच्या 4 महिन्यामध्ये सरकार म्हणून देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारांनी निर्णय घेतले, आम्ही रवी चव्हाण, आम्ही सर्वांनी संघटना म्हणून निर्णय घेतले. आम्ही 4 महिने जीवाचं रान केलं. आणि बघा बंधू भगिनींनो, आज तुमचा पक्षप्रवेश आहे, तुम्ही त्यावेळी काँग्रेसचं काम केलं, आपल्या महाविकास आघाडीचं काम केलं. बघा 4 महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने काय पराक्रम केला. आम्ही घरोघरी गेलो, देवेंद्रजींनी 40 लक्ष शेतकऱ्यांचे विजेचे बिल पूर्ण माफ करून टाकले. देवेंद्रजींनी 40 लाख लोकांचे विजेचे बिल माफ केले. त्या 40 लाख लोकांना सांगितलं पुढचे 5 वर्ष तुम्हाला विजेचं बिल येणार नाही, तुमच्या शेतीमध्ये विजेचं बिल आता शून्य करून टाकलाय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.